तर सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश Bhushan Gawai यांचा आज मुंबईत सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिल राज्यस्तरीय वकील परिषदेनं हा सत्कार सोहळा आयोजित केला होता. भूषण गवईंच्या मातोश्री कमलताई गवई यांना आपल्या मुलाच्या सत्कारावेळी अश्रू अनावर झाले. एकंदरीतच आपण पाहतोय सरन्यायाधीशपदी गवई यांची नियुक्ती झाली आहे, नुकतीच ही नियुक्ती झाली आहे आणि त्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. मुंबईत जेव्हा त्यांचा सत्कार करण्यात येत होता त्यावेळी त्यांच्या आईला अश्रू अनावर झाले, त्या अगदी भावनिक झाला आणि तेव्हाचा व्हिडिओच सामच्या हाती लागलाय. महाराष्ट्राला अभिमान मानावा असाच वाटावा अशीच ही बातमी आहे, कारण की गवई यांचा सत्कार करण्यात आलाय, सरन्यायाधीश म्हणून त्यांनी शपथ घेतली आहे.
माझे दुसरे लहान बंधू न्यायमूर्ती प्रसन्न वराळे, मुख्य न्यायाधीश मुंबई उच्च न्यायालयाचे आणि परत लोकप्रिय मुख्य न्यायाधीश ज्यांनी अतिशय कमी कालखंडामध्ये मुंबई उच्च न्यायालयात लोकप्रियता मिळवली आहे, ते माझे मित्र न्यायमूर्ती आलोक आराध्ये, भावे माझे मुंबई उच्च न्यायालयातील सहकारी आणि सध्या केरळ उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश श्री नितीन जामदार, माझे सहकारी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.